मेष राशी. दिवसाची सुरुवात थोडी कमकुवत असू शकते. अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. कामाशी संबंधित गुंतागुंतीत तुम्ही अडकू शकता. अनोळखी लोकांशी जास्त संवाद साधू नका. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. वृषभ राशी. तुमची कार्यक्षमता वाढेल. सरकारी कामात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला थकवा आणि कमकुवतपणा जाणवू शकतो. संध्याकाळपूर्वी आवश्यक कामे पूर्ण करा. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांच्या भावनांची काळजी घ्या. मिथुन राशी. तुमचे वरिष्ठ तुम्हाला प्रोत्साहन देतील. तुम्ही गरजू लोकांना मदत कराल. तुम्ही ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या वडिलांबद्दल तुमचा आदर वाढेल. अनुकूल वेळेचा फायदा घ्या. कर्क राशी. नवीन नोकरी सुरू करण्यासाठी हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. लोकांमध्ये तुमचा संपर्क वाढेल. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमचे स्थान मजबूत असेल. सिंह राशी. तुमच्या सहकाऱ्यांची प्रशंसा होईल. तुम्ही मोठ्यांसाठी भेटवस्तू खरेदी करू शकता. घाई आणि रागामुळे तुमचे काम बिघडू शकते. तुमच्या मनात नवीन कल्पना येतील. तुमच्या विचारांची व्याप्ती व्यापक ठेवा. कन्या राशी. आज तुम्ही कुठेतरी फिरायला जाऊ शकता. अनावश्यक खर्चाबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींवर रागावणे टाळा. तुम्ही तुमच्या जोडीदाराला पुरेसा वेळ द्याल. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण शिस्तबद्ध राहील. तुम्हाला जास्त काम करावे लागू शकते. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण कराल. राजकीय संपर्कामुळे तुम्हाला फायदा होईल. वृश्चिक राशी. तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते. तुमच्या स्वार्थी वागण्यामुळे लोक नाराज होऊ शकतात. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचे ओझे येऊ शकते. तुम्ही तुमच्या आहाराची आणि आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना आखाल. धनुराशी. तुमच्या आवडीनुसार काम करण्याचा प्रयत्न करा. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुमचा अधिकार वाढेल. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. लोक तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवतील.
मकर राशी. तुम्हाला सांधेदुखीची तक्रार असू शकते. अनैतिक कामांपासून दूर राहा. कर्ज घेणे आणि देणे टाळा. तुमच्या प्रियकरासोबत तुमचे नाते गोड होईल. व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. कुंभ राशी. तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करू शकता. रिअल इस्टेट संबंधित लोकांचे उत्पन्न वाढेल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुम्हाला मानसिक अशांतता अनुभवावी लागेल. इतरांकडून जास्त अपेक्षा करू नका. मीन राशी. वैवाहिक जीवन सामान्य राहील. जुन्या बाबी सोडवता येतील. तुम्ही सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील. घरातील कामे करण्याची इच्छा होणार नाही.